सोनबर्डी येथे जवळजवळ एकोणावीस किलो गांजा व मोटरसायकल असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कासोदा पोलीस स्टेशन हद्दीत व परिसरात गांजा विक्री होत असल्याबाबत गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने पोलीस स्टेशन हद्दीत वेषांतर करून मागील पाच दिवसांपासून सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत व त्यांच्या पथकाने गांजा पकडण्यासाठी सापळा रचला होता. सुरुवातीचे चार दिवस त्यांना अपयश मिळाले होते, परंतु पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पेट्रोलिंग दरम्यान वनकोठे गावाजवळ सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत, पोलीस उपनिरीक्षक Dattu Khule, police head constable Nandlal Pardeshi, police constable Samadhan Tonde, police constable Lahu Hatkar यांना एरंडोलकडून कासोदाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर वनकोठे गावाजवळ एका संशयित इसम त्यांच्या मोटरसायकलवर प्लॅस्टिकच्या गोणीत गांजा घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्याने त्या ठिकाणी सापळा रचून त्यांची मोटरसायकलचा पाठलाग करून मोटरसायकल थांबवली. त्यांच्या मोटरसायकलवरील गोणी चेक केली असता त्यात खाकी रंगाचे पॅकिंग टेपने पॅक केलेले चौकोनी आकाराचे पुळे मिळून आले. ते फोडून चेक केले असता त्यामध्ये गांजा मिळून आल्याने त्यास पोलीस स्टेशनला आणले. सदर पथकाने संशयित इसम नामे अजय रवींद्र पवार, वय सत्तावीस, राहणार सोनबर्डी, तालुका एरंडोल याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकोणावीस किलो गांजा व मोटरसायकल असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. Police head constable Nandlal Pardeshi यांच्या फिर्यादीनुसार गांजाची वाहतूक करणाऱ्या इसमाविरुद्ध गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारांवर परिणाम करणारे एन डी पी एस अधिनियम एकोणावीसशे पंच्याऐंशीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपीस माननीय न्यायालयाने तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वरी रेड्डी सर यांच्या आदेशानुसार व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत, पोलीस उपनिरीक्षक Dattu Khude, police head constable Nandlal Pardeshi, Akil Mujawar, Kiran Kadilohar, Narendra Gajare, Samadhan Tonde, police constable Lavu Hatkar अशांनी कारवाई केली असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत हे करीत आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.